आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
बंजारा समाजाला STचं आरक्षण मिळाला पाहिजे या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातील बंजारा समाज जागा होऊन रस्त्यावर पेटून उठलेला आहे. त्याच पद्धतीनं आज सोलापूर जिल्ह्यातील वाड्या वस्त्यावर लांब लांबून जवळजवळ 40-40, 50-50 किलोमीटर अंतरावरून माझ्या माता भगिनी या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. त्याचं कारण एकच आहे की आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या भावी पिढीसाठी आणि आता विद्यमान आमच्या तरुणांना नोकरी मिळण्यासाठी STचे आरक्षण पाहिजे. अशा संपूर्ण समाज हा रस्त्यावर उठलेला आहे. अरे सिर्फ ये तो झाकी है, अभी बहुत कुछ बाकी है. या भविष्यातले सगळे आंदोलन अतिशय तीव्र होणार आहे. त्याचं कारण आहे की रानावनात राहणारा बंजारा समाज एकदा शिकारीला निघाला तर शिकार केल्याशिवाय परत येत नाही, अशी शिकाराची आमची जात आहे. STचं आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि भविष्यामध्ये मुंबई पूर्ण जाम करण्याची ताकद बंजारा समाजामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून बंजारा समाजानं, बांधवांनो, या आपल्या आरक्षणाच्या मोर्चासाठी सगळ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन आपल्या शक्तीचं, एकजुटीचं प्रदर्शन दाखवावं अशा प्रकारची विनंती मी करतो.